शिरपूर तालुक्यातील होळनांथे भाटपुरा रस्त्यावरील चिमणीनगर जवळील रस्त्यावर पाईप टाकून बांधण्यात आलेल्या पुलाची पाच ते सहा महिन्यातच दुरावस्था झाली असून पुलावर मोठमोठाले खड्डे आणि साईडलाही तडे गेल्यानं सदर कामात भ्रष्टाचार झाला असल्याचं समोर आलंय. होळनांथे भाटपुरा रस्त्यावर चिमणीनगर जवळ असलेल्या नाल्यावर पाच ते सहा महिन्यांपूर्वीच पाईप टाकून मोरीचं बांधकाम करण्यात आलं होतं, परंतु वर्षभरापूर्वी सदर पूल खचून पुलावर मोठमोठाले खड्डे पडलेत. तसेच पुलाच्या दोन्ही बाजूला तडा गेल्यानं हा पूल अतिशय धोकादायक बनलाय. दरम्यान या कामाबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली असून या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व्यक्त केलाय. तर या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कठोरात कठोर कार्यवाही करावी आणि रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते. योगेश पाटील, Maza Maharashtra News, होळनांथे. पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र शासन आणि जैवविविधता संरक्षण समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यातील बारीपाडा या ठिकाणी इको ट्रायबल फेस्टिवल दोन हजार चोवीस नुकताच संपन्न झालाय. यावर्षी तीनशे दहा महिलांनी या फेस्टिवलसाठी नावनोंदणी केली होती. वनभाजी स्पर्धेचा देखील यावेळी उत्साह बघायला मिळाला. ग्राम विकास योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेले आंतरराष्ट्रीय गौरवप्राप्त ग्राम बारीपाडा गावामध्ये गेल्या चौतीस वर्षांपासून बारीपाड्याचं जंगल संवर्धन आणि जलसंवर्धनाचं काम केलं जात आहे. यातूनच समोर आलेली कल्पना म्हणजे वनभाजी पाककला स्पर्धा.
बारीपाडा ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलात निसर्गतः तेथे उगवणाऱ्या एकशे दहा वन औषधी भाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही अनोखी वनभाजी स्पर्धा गेल्या वीस वर्षांपासून नियमितपणे सुरू आहे. इको ट्रायबल फेस्टिवल दरम्यान विविध स्पर्धा देखील या ठिकाणी पार पडल्या, ज्यामध्ये पारंपरिक नृत्य स्पर्धा, भरड धान्य स्पर्धा, वनभाजी पाककला स्पर्धांचा समावेश होता.
नमस्कार, चैत्राम पवार बोलतोय. अ, आपण आज जी वनभाजी महोत्सव इथं बघतोय याची सुरुवात आपली दोन हजार तीनमध्ये झालेली. डॉक्टर शैलेश शुक्ल हे कॅनडाहून बारीपाड्यात अभ्यासाला आले आणि त्यांच्या लक्षात आलं की महिलांचा अ, जो इथला सहभाग आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या महिलांमध्ये जो ज्ञान आहे तो पण अ, टिकवणं हा एक गर काळाची गरज आहे. त्यामुळे आपण वनभाजी महोत्सवाला सुरुवात केली. बघता बघता वीस वर्ष झालेत. यावर्षी अडतीस गावांमधून तीनशे दहा महिलांनी सहभाग घेतला आणि जवळपास त्यांचा अ, परीक्षणासाठी शंभर जण धुळे आणि परिसरातनं पिंपळनेरमधून खूप मोठी संख्या होती. परीक्षणासाठी डॉक्टर, वकील, प्राध्यापक ही सगळी टीम होती. त्यांनी परीक्षण करणं आणि त्यातनं गुण क्रमांक काढणं याचा मूळ उद्देश आहे की आपल्या जंगलापाशी ज्या ज्या व्हरायटी आहेत त्याचा आपण आहारात कसा वापर करू शकतो आणि आहारात वापर करताना आपल्या शेजारचं जंगल आपण वनसंवर्धन करणं. तेव्हा आपण म्हणतो की संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण हे तिन्ही बिंदू आपण याला जोडलेले आहेत आणि ह्या तीन बिंदूला जोडून आपण जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन याच्या आधारावर आपण आपला विकास कसा साध्य करू शकतो स्थानिक संसाधनांच्या आधारावर, हा मुद्दा प्रामुख्याने जोडला आणि हा सगळा विषय मिशन मोडमध्ये अ, राज्यभरात किंवा देशभरात आपल्याला कसा नेता येईल त्यामुळे आपण अ, हा सगळा विषय करत असतो. आपण दरवर्षी प्रमुख अतिथी बोलवतो. यावर्षी पण प्रमुख अतिथी म्हणून आपले अ, मा अ, औरंगाबाद खंडपीठाचे माजी न्यायाधीश अंबाराव अंबादी अ, अंबादासरावजी जोशी यांना आपण बोलवले आणि ते आलेले आहेत. ते आत्ता गोवा राज्याचे अ, लोक आयुक्त म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि ते सहज आपल्याला उपलब्ध झाले. त्यामुळे अशा लोकांचे आपण मनापासून आभार मानतो आणि हा विषय आपल्याला सगळीकडे शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून कसा सर्वदूर नेता येईल हा मुख्य बिंदू त्याला अ, जोडून आपण जनजागृतीच्या माध्यमातून हा सगळा विषय सातत्याने पुढे नेणं हे आपलं काम आपण नेहमी करतोय.
वनभाजी पाककला स्पर्धेमध्ये जंगलातील औषधी आणि विविध भाज्या ज्यामध्ये आळीव, फांद्या, ओवा, बाभळी, बांबूकोंब, कडव्या, हलून, केलभाजी, कोहळा, आंबाडी, चित्रक, देवारी, गोगल, गोमट, जंगली चूच, मेका, मोका, नागगुल, घोळभाजी, उदळा, कुंजऱ्या, आळीव, ओवा, केनभाजी, चटक चांदणी, झेला, रानतुळस, उळशी मोहर, वनदोडका, वनस्पतींच्या मुळ्या, पाने, फुलं, खोड, साल, बी इत्यादी एकशे दहा प्रकारच्या भाज्या वाफेवर अथवा पाण्यात कमी तेलात पाककृती तयार करून चुलीवर बनवण्यात आल्या. यावेळी विजेत्यांना बक्षीसही देण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूर तालुक्यातील देवलीपाडा गावातील नागन नदी प्रकल्पातून अवैध वाळू उपसा करून अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर देवळीपाडा येथील सरपंच रोशन वसावे आणि ग्रामस्थांनी सोमवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास पकडून अधिकाऱ्यांना तसेच नवापूर तहसीलदारांना माहिती दिली. यावेळी महसूल विभाग पथकाला ट्रॅक्टरबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर ताब्यात घेतला. दरम्यान यावेळी ग्रामस्थांनी मोठा आक्रोश करत घटनास्थळी पंचनामा करण्याची मागणी केल्यानं अधिकाऱ्यांनी घटनास्थळीच या ट्रॅक्टरचा पंचनामा देखील केला.
डबल झिरो पासष्ट सोळा पंचावन्न
हॅलो.
चार बी एक वाहन विना परवाना ट्रॉलीसह वाळू भरून आढळून आले.
हां, काय?
सदर वाहन ट्रॅक्टर गावकरी देवलीपाडा यांनी पकडून ठेवले.
हां, ठीक आहे, कामात आहे थोडं. हं, बरोबर. हां.
त्याबाबत पंचनामा करून द्या असे सांगितले.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
वरून आम्ही सर्व पंचलोक सर्व राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार प्रत्यक्ष नागन नदीच्या पात्रात हजर राहून पंचनामा करून देतो की आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावालगत असलेल्या नागन नदीच्या पात्रात विनापरवाना नदीतून वाळू भरलेला लाल रंगाचे ट्रॅक्टर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर विना नंबर प्लेट ट्रॉलीसह साधारण अंदाजे दीड ब्रास वाळू भरलेले वाहन पकडण्यात आले असून सदर वाहन गावकरी आम्ही स्वयंस्फूर्तीने पकडून ठेवले असून सदर वाहने आमच्या माहितीप्रमाणे श्री उमेश दुष्यंत वळवी, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर यांच्या मालकीचे असून सदर वाहन हे श्री आशिक <clears throat> Dushyant Valvi, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर हे चालवित होते.
मी पण झोपणार होतो, तेवढ्यात फोन आला होता. हो, आता आलो. ठीक आहे, हां, करतो मी. नाही नाही, हां. काय? हां, तुला सकाळी पाठवतो मी. तू सकाळी जाणार आहे ना तू? उद्या कल्याणला जाणार आहे ना? चालेल, पैसे मग. फोटो आणायचे ना जमिनी. मोठे फोटो. मस्त झाले जाऊ.
तरी सदर वाहनात विना परवाना बेकायदेशीर वाळू दीड ब्रास भरलेली आढळून आली असून सदर ट्रॅक्टर वाहन हे देवळीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावकरी यांनी पकडून दिले असून सदर वाहन हे विना नंबर असून त्याचा चेचिस नंबर डबल झिरो पासष्ट सोळा पाचशे चोपन्न बी एक असून ट्रॉलीसह व त्यात अंदाजे दीड ब्रास वाळू भरलेली आहे. हा पंचनामा आज दिनांक तीस नऊ चोवीस रोजी दहा पंधरा वाजता सुरू करून दहा चाळीस वाजता संपवण्यात आला. हा पंचनामा करून दिला असे.
नागन नदी प्रकल्पातून अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला असून हे प्रकार बंद व्हावे आणि या वाळू माफियांना चाप बसावा यासाठी संबंधित विभागानं कठोर पावले उचलण्याची गरज असल्याची मागणी देवलीपाडा सरपंच रोशन वसावे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच देवलीपाडा रोशन जितेंद्र वसावे. आमच्या इथं नागन नदी प्रकल्पातून अनेक वर्षांपासून वाळूची तस्करी ही केली जात होती आणि वाळू म्हणजे काढून विकणारे हे प्रशासनातलेच होते. तलाठी म्हणून कार्यरत आहे खांडबारा या गावाला. ते इथं स्वतःला तहसीलदार समजून इथं गावातून वाळू काढून त्यांच्या भावांना यांना त्यांना धंदा करायला लावायचे किंवा अवैध प्रकारे इकडं तिकडं विकायचे. आणि आम्ही त्यांना सांगितलं किंवा आम्ही प्रशासनाला सांगितलं तर आम्हाला प्रशासनाने आठ वाजेपासून आम्ही त्यांचा ट्रॅक्टर सगळ्या गावकऱ्यांना धरून तिथं नदीमध्ये ठेवला, तरी प्रशासनाला आठ वाजता फोन केला आम्ही तलाठींना, तरी त्यांना यायला अकरा वाजले. तर मग याच्यात आम्ही काय समजावं किंवा काय करावं ते आम्हाला कळत नव्हतं. आम्ही तीन तास तिथं बसून राहिलो आणि शेवटी अकरा वाजता ते आले. आणि म्हणजे यांच्यावरती आमचं म्हणणं एवढंच आहे की यांच्यावरती कठोर ते कठोर कारवाई केली गेली पाहिजे किंवा जर सा प्रशासनामधलेच व्यक्ती जर असे करत असतील तर मग सामान्य माणूस काय करेल?
गेल्या अनेक वर्षांपासून देवलीपाडा नागल प्रकल्प नदीतून वाळू वाहतूक उपसा सुरू आहे, तरी देखील अनेक अधिकारी याकडे लक्ष घालायला तयार नाहीयेत. अखेर आम्हाला स्वतः वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडून द्यावा लागला. प्रशासन आणि वाळू माफियांची काही मिलीभगत आहे का, असा संशय देखील यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला. दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू वाहतूक होत असल्याचं नेहमीच बघायला मिळतं. यामुळे आता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन होत असलेला हा अवैध वाळू उपसा थांबवावा अशी मागणी जोर धरत आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.